नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, नवरात्रीचे दिवस चालल्यात म्हणून म्हणलं देवाला जाऊन येऊया. मग मी आणि राहुल चाललो जखिणवाडीला मळाई देवीचं दर्शन घ्यायसाठी. हे आहे मळाई देवीचं मंदिर.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे आई.
श्री मळाई देवीचं दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्नच झालं. नंतर आम्ही गेलो आमच्या नांदलापूर गावात. हे आहे आमची नांदलापूरची जिल्हा परिषद शाळा. शाळा बघितल्यावर आपलं बालपण आठवलं. शाळेच्या शेजारीच मारुती मंदिर आहे. मारुती मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि दरवर्षीप्रमाणे नवरात्रीमध्ये आमच्या गावात पारायण बसलेलं असतं. या असल्या भक्तिमय वातावरणात गेल्यावर मन एकदम प्रसन्नच झालं. हे आहे आपल्या नांदलापूरचं नांदलाई देवीचं मंदिर. नांदलापूर हे गाव याच देवीच्या नावाने म्हणलं आहे. नांदलापूरचं ग्रामदैवत नांदलाई देवी.
आई जगदंबे, आई जगदंबे.
देवदर्शन झाल्यानंतर मनात एकदम वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली. नंतर आम्ही निघालो आपल्या कामाच्या दिशेने. तर चला भावांनो, भेटू उद्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. फॉलो करा, सपोर्ट करा.